तर सर्वात आधी आपण मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी साबुदाणे घेऊयात आणि त्याच सेम वाटीने दोन वाटी वरई किंवा ज्याला आपण भगर म्हणतो ती घेऊयात. आता याची छान पावडर बनवून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक झाली नाही तरीही चालेल, जेवढा बारीक रवा असतो तेवढी बारीक पुरेशी आहे. आता एका खोलगट पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरं घ्यायचा आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहेत. जिरं आणि मिरची तेलात छान परतून घेऊयात. फोडणी मिनिटभर परतल्यानंतर ह्यामध्ये तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने साबुदाणे आणि वरई घेतली आहे त्याच सेम वाटीने तीन वाटी पाणी घेतलंय. पाण्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. आता पाणी गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला बनवलेली पावडर ॲड करायची आहे. पाण्याला उकळी यायची वाट बघायची नाहीये, कारण उकळी आल्यानंतर पावडर ॲड केली की त्याचे गट्टे होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी थोडं गरम असताना पावडर ओतून छान मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, अगदी काही सेकंदामध्ये लगेच घट्ट होतं. हे बघा, पॅनपासून सेपरेट होतंय आणि छान गोळा तयार होतोय. परफेक्ट घट्ट झालंय. आता गॅस बंद करूयात आणि हे आपण एका भांड्यात काढून थोडं कोमट करून घेऊयात. आता वरई आणि साबुदाण्याचं मिश्रण थोडं थंड झालंय, म्हणजे आपण हाताने मळू शकतो एवढं थंड आहे. तर ह्यामध्ये आधी दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले ते ॲड करूयात. बटाटे ह्या पद्धतीने किसणीने किसून घेऊ शकता किंवा स्मॅशरने स्मॅश करून नंतर ॲड करू शकता. बटाटे ॲड केल्यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर घेऊयात आणि बटाटे ॲड केल्यामुळे थोडंसं मीठ ॲड करूयात. वरई आपण आधीच मीठ घालून शिजवून घेतली आहे, तर त्याचा अंदाज घेऊन मग बटाट्यांसाठी मीठ ॲड करायचं. आता सगळं छान मिक्स करूयात. तुम्ही उपवासाला ह्यामधील जे पदार्थ खात नसाल ते नाही वापरलात तरीही चालेल. तर हे बघा, आपण हे हाताने छान मिक्स केलंय. आता याचे समान दोन भाग करून घेऊयात. इथे मी अशी प्लेट घेतली आहे. प्लेटचा तळाचा भाग वरच्या साईडला ठेवायचा आणि यावर एक चमचा तेल घेऊन प्लेटला तेल चांगलं लावून घ्यायचं. तेल लावून झाल्यावर आपण जे मिश्रणाचे दोन भाग करून ठेवलेत त्यामधील एक भाग घ्यायचा आणि ह्या पद्धतीने चमच्याने पसरवून घ्यायचा. असा चमचा नसेल तर लाटण्याला तेल लावून लाटून घेऊ शकता.
मिश्रण पसरवून झाल्यावर आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण हे चौकोनी आकारात कापून घेऊयात. तुम्हाला असेच चौकोनी शेप ठेवायचे असतील तर असेच ठेवू शकता किंवा मी ह्यांना मधून कापून त्रिकोण आकार देते तसे आकार देऊ शकता किंवा गोल झाकण घेऊन गोल आकारात सुद्धा कापून घेऊ शकता. प्लेटला तेल लावल्यामुळे हे पीसेस सुरीने अगदी सहज प्लेटपासून सेपरेट करता येतात. आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तळण्यासाठी तेल सुद्धा घेतलंय. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मगच हे पीसेस तेलात सोडायचे आहेत. तेल चांगलं गरम नसेल तर हे पीसेस तेलात विरघळू शकतात. आता हे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच फ्राय करून घ्यायचे आहेत. पीसेस तेलात सोडल्यानंतर लगेच झारा लावायचा नाहीये, दोन मिनिटांनी परतून घेऊयात. हाय फ्लेमवरतीच हे फ्राय करून घ्यायचे. साधारण साडेतीन ते चार मिनिटातच छान सोनेरी रंगात तळले जातात. आता हे तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीचे पीसेस सुद्धा असेच फ्राय करून घेऊयात. तर आपण सगळे पीसेस फ्राय करून घेतलेत. ह्यांना तुम्ही कुरकुरीत समोसे म्हणू शकता, पॅटीस म्हणू शकता किंवा कटलेट सुद्धा म्हणू शकता. चवीला खूप छान लागतात. शिवाय झटपट होणारा मस्त कुरकुरीत पदार्थ आहे. उपवासाचा डोसा बनवण्यासाठी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी भगर घेऊयात. भगरीला काही भागात वरीचे तांदूळ किंवा वरी असे सुद्धा म्हणतात. ही भगर किंवा वरी आपण दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. भगर दोन ते तीन वेळा स्वच्छ धुतल्यानंतर ह्यामध्ये पुरेसं पाणी घालून आपण हे दोन तास भिजवून घेणार आहोत. तुमच्याकडे कमी वेळ असेल तर एक तास भिजवून घेऊ शकता. तर आपण ही भगर दोन तास भिजवून घेतली आहे, चांगली भिजली गेली आहे. आता यामधलं सगळं पाणी काढून टाकूयात. पाणी काढून टाकल्यानंतर भगर आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घ्यायची आहे. भगर वाटताना ह्यामध्ये जास्त पाणी घ्यायचं नाहीये, त्यामुळे मिक्सर जारमध्ये भगरीसोबत थोडंसं पाणी आलं तरीही चालेल, पण खूप जास्त पाणी घ्यायचं नाहीये. आता ह्यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा उकडून थोडासा स्मॅश करून घेतलाय, तो ॲड केला. तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव वाटी शेंगदाणे भाजून सालं काढून घेतले. ह्याऐवजी तुमच्याकडे जर शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवला असेल तर तो घेतला तरीही चालेल. पाव वाटी दही घेऊयात. दही फ्रेश घ्यायचं आहे, खूप जास्त आंबट घ्यायचं नाहीये. त्याच वाटीने थोडंसं अगदी पाव वाटी पाणी होईल एवढं पाणी घेऊयात.
आता मिक्सरला छान बारीक प्युरी बनवून घ्यायची आहे. तुम्ही जर मिक्सरचं लहान भांडं घेतलं असेल तर हे साहित्य तुम्ही दोन वेळा मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तर आपण हे छान बारीक प्युरी बनवून घेतली आहे. कुठेही मिरचीचा तुकडा किंवा शेंगदाणा राहिला नाहीये. आता हे सगळं मिश्रण एका भांड्यात काढून घेऊयात. त्याचसोबत आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता सगळं छान मिक्स करूयात. डोसे बनवण्यासाठी हे मिश्रण घट्ट आहे, आपल्याला हे थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. त्यासाठी अगदी पाववाटी एवढं पाणी मिक्सर जारमध्ये घेऊन मिक्सर जारला लागलेलं मिश्रण बाउलमध्ये घेऊयात. आता हे मिश्रण आपल्याला तीन ते चार मिनिटं असं एकाच डायरेक्शनमध्ये ढवळून घ्यायचं आहे. त्यामुळे मिश्रणामध्ये एअर बबल्स तयार होतील आणि डोशाला छान एकसारखी जाळी पडेल. उपवासाचा डोसा असल्यामुळे आपण ह्यामध्ये सोडा किंवा इनो वापरणार नाही, म्हणून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर आता आपण हे एकाच डायरेक्शनमध्ये तीन ते चार मिनिटे फेटून घेतलंय. आता ह्याचे डोसे बनवून घेऊयात. इथे मी गॅसवरती नॉनस्टिक पॅन ठेवलाय. पॅन सर्वात आधी चांगला गरम करून घ्यायचा. चांगला गरम झाल्यावर यावर तेल किंवा तूप लावून घ्यायचं. त्यानंतर गॅस स्लो करायचा आणि लगेच पॅनवरती पाणी शिंपडून घ्यायचं. पाणी आपल्याला टिश्यूने किंवा कॉटनच्या कापडाने संपूर्ण पुसून घ्यायचं आहे. पाणी पुसून झाल्यावर लगेच यावरती डोशाचं बॅटर घेऊन डोसा छान पसरवून घ्यायचा. डोसा पसरवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम वाढवायची आणि मध्यम आचेवरती डोसा भाजून घ्यायचा. डोशाची वरची बाजू ट्रान्सपरंट झाली की वरून पुन्हा आवडीनुसार तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि डोसा परतून घ्यायचा. हे बघा, खूप छान रंग आलाय डोशाला. दुसरी बाजू साधारण अर्धा मिनिट भाजून घ्यायची. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. दुसरी बाजू सुद्धा भाजून घेतल्यावर डोसा पॅनमधून काढून घ्यायचा. हा बघा, खूप छान डोसा तयार झालाय. ह्याच पद्धतीने बाकीचे डोसे पण असेच बनवून घेऊयात. गॅसची फ्लेम स्लो करून पॅनचं तापमान कमी झाल्यावरती डोसा पसरवून छान असा भाजून घ्यायचा. हे बघा, आपले मस्त असे जाळीदार डोसे तयार आहेत. तुम्ही हे दही किंवा उपवासाच्या चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. सांगितलेल्या पद्धतीने बनवलात तर मस्त असे कुरकुरीत होतात.
तर सर्वात आधी आपण एका खोलगट पॅनमध्ये दोन वाटी शेंगदाणे घेऊयात. वडी आपण महिनाभरासाठी बनवतोय, त्यामुळे ती चांगली टिकण्यासाठी शेंगदाणे सुद्धा चांगले घ्या. खराब शेंगदाणे निवडून बाजूला काढा. आता हे शेंगदाणे आपण मध्यम आचेवरती चांगले भाजून घेऊयात. शेंगदाणे खूप जास्त करपवायचे नाहीयेत. ह्यांची सालं अगदी सहज निघतील एवढे भाजून घ्यायचे, खूप जास्त काळपट करायचे नाहीयेत. तर इथे शेंगदाण्यांना डाग पडायला लागलेत आणि काही शेंगदाण्यांचे दोन भाग व्हायला लागलेत, म्हणजे चांगले भाजले गेलेत. आता हे गॅस बंद करून पॅनमधून काढून घेऊयात आणि थंड करून ह्याची सालं काढून घेऊयात. गॅस बंद केल्यावर पॅनमध्ये अर्धी वाटी काजू घ्यायचे आहेत. गॅस बंद केल्यावर सुद्धा पॅन गरम आहे, तेवढ्याच गरम पॅनमध्ये आपल्याला तीन ते चार मिनिटे काजू परतून घ्यायचे आहेत. काजू थोडे गरम करून घेतले की वडीला छान टेस्ट येते. काजू वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त शेंगदाण्याची सुद्धा वडी बनवू शकता. तीन ते चार मिनिटांनी काजू पॅनमधून काढून घेऊयात. तर शेंगदाणे आपण थंड करून सालं काढून घेतली आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊन ह्यांची जाडसर पावडर बनवून घेऊयात. इथे मी दोन बॅचमध्ये शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून पावडर बनवून घ्यायची. एकदा जास्त वेळ मिक्सर चालू ठेवला तर शेंगदाणे ओलसर तेलकट बनतील. तर इथे आपण पहिली बॅच मिक्सरला बारीक पावडर करून घेतली आहे. आता हा दाण्याचा कूट एका भांड्यात काढूयात आणि दुसऱ्या बॅचसाठी मी थोडे शेंगदाणे ठेवलेत. ह्या शेंगदाण्यांसोबत काजूसुद्धा बारीक करून घेऊयात. हे बघा, काजू आणि शेंगदाणे सुद्धा आपण बारीक करून घेतलेत. हे सुद्धा भांड्यात काढून घ्यायचे आहेत. आता त्याच खोलगट पॅनमध्ये एक वाटी साखर घ्यायची आहे. आपण दोन वाटी शेंगदाणे घेतलेत, त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची आणि अर्ध्यापेक्षा थोडं जास्त म्हणजे पाऊण वाटी एवढं पाणी साखरेमध्ये घेऊयात. साखर पाण्यात छान विरघळवून घ्यायची आहे. साखरेचा आपल्याला एक तरी किंवा दोन तरी कुठचाच पाक बनवून घ्यायचा नाहीये. तर आता साखर पाण्यामध्ये छान विरघळली आहे आणि पाण्याला उकळी सुद्धा आली आहे. अजून दोन मिनिटे मीडियम गॅसवरती आपण हे साखरेचं पाणी उकळून घेऊयात, म्हणजे साखरेचं पाणी थोडं दाटसर बनेल. आता दोन मिनिटं पाणी अजून उकळल्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करायची आहे आणि छान मिक्स करून घेऊयात. वेलची पावडर मिक्स करून घेतल्यानंतर ह्यामध्ये शेंगदाणा आणि काजूची पावडर ॲड करायची आहे. त्याचसोबत अर्धी वाटी दूध पावडर ॲड करूयात. दूध पावडर वापरणं सुद्धा ऑप्शनल आहे. तुम्ही फक्त शेंगदाणा कूट आणि साखर वापरून ही शेंगदाणा वडी बनवू शकता. हे सगळं साखरेच्या पाण्यात छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मिक्स करून घेतल्यावर आपल्याला हे सगळं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी एका प्लेटला आधीच तूप लावून घेतलंय, ह्यामुळे वडी अगदी सहज प्लेटपासून वेगळी होईल. ही प्रोसेस तुम्हाला आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे मिश्रण प्लेटमध्ये लगेच सेट करता येईल. आता हे मिश्रण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि छान सेट करून घ्यायचं आहे. चमच्याने सेट करून घेऊ शकता किंवा वाटीच्या प्लेन तळाने अशा वाटीने घट्ट दाबून मिश्रण प्लेटमध्ये सेट करून घेऊ शकता. सेट करून झाल्यावर आपण हे फक्त दहा मिनिटे थंड करून घेऊयात. खूप जास्त वेळ थंड करत ठेवायचं नाहीये, कारण मिश्रण कडक झाल्यामुळे वडी कापायला जमत नाही. तर आपण हे दहा मिनिटे थंड करून घेतलंय. आता याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्ही आवडीनुसार ह्या पद्धतीने किंवा काजू कतलीच्या आकारात सुद्धा वड्या पाडू शकता. ह्या वडीमध्ये तुम्ही फक्त शेंगदाणा कूट आणि साखर वापरून मुख्य दोन साहित्यामध्ये ही वडी बनवू शकता. तर ह्या बघा, आपण ह्या वड्या कापून घेतल्यात. एक वडी मी तुम्हाला जवळून दाखवते. ही बघा, खूप छान वडी तयार झाली आहे. एकदम मस्त खुसखुशीत, अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी वडी तयार झाली आहे. ही वडी तुम्ही एक ते दीड महिना सहज साठवून ठेवू शकता. तर सगळ्यात आधी आपण साबुदाणे मिक्सरला लावून घेऊयात. इथे मी एक वाटी एवढे साबुदाणे घेते. साबुदाणे भाजून वगैरे घ्यायची काहीच गरज नाहीये, अगदी आहे तसे साबुदाणे मिक्सरच्या भांड्यात घेतले. आता याची छान पावडर बनवून घेऊयात. ही बघा, साबुदाण्याची पावडर बनवून घेतली आहे. अगदी आपला बारीक रवा असतो त्यापेक्षा सुद्धा बारीक पावडर तयार झाली आहे. आता ह्यामध्ये चार ते पाच तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्यामध्ये दोन मीडियम साईजचे बटाटे सालं काढून स्वच्छ धुवून कापून घेतलेत, ते घेऊयात. कच्चे बटाटेच आपण घेतोय, उकडून घ्यायची गरज नाहीये. आता ह्यामध्ये एक वाटी एवढं पाणी घेऊन छान ह्याची पेस्ट बनवून घेऊयात. वाटताना पाण्याची आवश्यकता वाटली तर अजून पाणी ॲड करू शकता. हे बघा, मस्त असं वाटून घेतलंय, छान पेस्ट तयार झाली आहे. कुठेही बटाट्याचा तुकडा शिल्लक राहिला नाहीये. खूप छान वाटलं गेलंय. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊयात. साबुदाणा, बटाटा आणि मिरची एकत्र सुद्धा वाटून घेऊ शकता, पण आधी साबुदाण्याची पावडर करून मग बटाटे आणि मिरची वाटली की बटाट्याचे तुकडे राहत नाहीत आणि छान पेस्ट तयार होते. आपण सगळी पेस्ट भांड्यात काढून घेतली आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊयात आणि अर्धी वाटी पाणी ॲड करूयात. पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे.
आपण सगळं छान एकजीव करून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटे साबुदाणा पावडर छान भिजवून घेऊयात. साबुदाणा पावडर भिजेपर्यंत आपण भजीसोबत खाण्यासाठी उपवासाची चटपटीत चटणी बनवून घेऊयात. चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यात एक कप कोथिंबीर घेऊयात. कोथिंबीरच्या निम्मे पुदिन्याची पाने घ्यायची आहेत. चार तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक लहान चमचा जिरं घेऊयात. एक इंच आलं घ्यायचं आहे. एक चमचा साखर घेऊयात. अर्धा लिंबाचा रस पिळून घेते. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घेऊन चटणी छान वाटून घेऊयात. ही बघा, आपली मस्त चटपटीत हिरवीगार चटणी तयार. ह्या चटणीमध्ये तुम्ही जे उपवासाला खात नसाल ते साहित्य स्किप करू शकता. तर आपण पाच मिनिटे साबुदाणा पावडर छान भिजवून घेतली आहे. साबुदाण्याचं मिश्रण पहिल्यापेक्षा घट्ट झालंय आणि साबुदाण्याची पावडर सुद्धा छान नरम झाली आहे. आता आपण याची भजी फ्राय करून घेऊयात. इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. तेल चांगलं गरम झालंय, ह्यामध्ये भजी सोडूयात. भजी अगदी लहान लहान सोडायच्या म्हणजे पटापट फ्राय होतात. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावरतीच भजी तेलात सोडायच्या, नाहीतर एकमेकांना चिकटू शकतात. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून भजी फ्राय करून घ्यायच्या. जोपर्यंत भजीला हलका सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत भजी परतायची नाही. आता भजीला हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. भजी आपण परतून घेऊयात आणि छान फ्राय करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ही बघा, अगदी साधारण दोन ते तीन मिनिटातच भजीला मस्त सोनेरी रंग आलाय. आता तेल नितळून काढून घेऊयात आणि बाकीच्या मिश्रणाच्या भजीसुद्धा अशाच बनवून घेऊयात. ह्या बघा, आपण मस्त अशा साबुदाण्याच्या झटपट नायलॉन कुरकुरीत भज्या बनवून घेतल्यात. यासाठी कसलीही खटपट नाहीये, अगदी झटपट होणारा उपवासाचा हा पदार्थ आहे. सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या जारमध्ये अर्धा कप खोबरं घेऊयात आणि दहा ते बारा काजू, दहा ते बारा बदाम घेऊयात आणि पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी ह्या पद्धतीने जाडसर वाटून घेतलंय. आता पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तूप घेऊयात. तूप गरम झाल्यावर लगेच एक कप सिंगाडा पीठ घेऊयात. मार्केटमध्ये हे इझिली अवेलेबल आहे. ह्या पिठामुळे तुमचं वजन पण नियंत्रणात राहतं आणि पचण्यास सुद्धा हे हलकं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून पीठ भाजून घेऊयात. पीठ थोडंसं कोरडं आहे त्यामुळे अजून अर्धा चमचा तूप घ्यायचा आहे. आता पुन्हा चांगलं मिक्स करून पीठ भाजून घेऊयात.
पीठ जेव्हा गरम होतं तेव्हा शोषून घेतलेलं तूप बाहेर सोडतं, त्यामुळे पीठ आता ओलसर दिसतंय. सिंगाडा पीठ भाजायला तसा जास्त वेळ लागत नाही. पाच ते सहा मिनिटात पीठ खमंग भाजलं गेलंय. सुगंध सुद्धा खूप छान येतो आणि हलका कलर सुद्धा चेंज झालाय. ह्यापेक्षा भाजायचा नाहीये, कारण ह्या पिठाचा रंग ऑलरेडी डार्क असतो आणि अजून भाजला तर काळपट होईल. गॅस बंद करूयात आणि हे एका भांड्यात ट्रान्सफर करून घेऊयात. पुन्हा त्याच पॅनमध्ये अर्धा चमचा तूप घेऊयात आणि ओलं खोबरं, बदाम, काजू वाटून घेतले ते तुपात हलकं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची टेस्ट वडीला खूप छान येते. चार ते पाच मिनिटं मीडियम गॅसवरती भाजून घेतल्यावर हलका कलर चेंज झालाय आणि थोडं सेपरेट सुद्धा झालंय. आता पॅनमधून काढून घेऊयात. पुन्हा पॅनमध्ये दीड कप दूध घ्यायचं आहे. गरम करून थंड केलेलं गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध घेऊ शकता. ह्यामध्ये चार चमचे दूध पावडर ॲड करूयात. दूध पावडर नसेल तर दूध आटवून आतापेक्षा निम्म करून घ्यायचं आहे, म्हणजे दूध घट्ट होईल. आता अर्धा कप साखर घेऊयात. दुधाला उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे साखर सुद्धा विरघळेल आणि दूध पावडरमुळे दूध थोडं घट्ट होईल. दुधाला छान उकळी आले, ह्यामध्ये एक चमचा वेलची पावडर ॲड करूयात आणि दुधात छान मिक्स करून घेऊयात. वेलची पावडर मिक्स केल्यावर जे भाजून घेतलेले जिन्नस आहेत, सिंगाडा पीठ आणि खोबऱ्याचं मिश्रण ह्यामध्ये ॲड करायचं. गॅसची फ्लेम आता पूर्णपणे लो करायची. मंद आच ठेवून सगळं मिश्रण दुधात एकजीव करून घेऊयात. काही मिनिटात पीठ दूध शोषून घेतं, पण तरीसुद्धा आपल्याला हे ढवळत राहायचं आहे जोपर्यंत मिश्रण तव्यापासून सेपरेट होत नाही तोपर्यंत. दोन ते तीन मिनिटात बघू शकता मिश्रण पॅनला चिकटत नाहीये. आता गॅस बंद करायचा. इथे मी प्लेट घेतली आहे, त्याला तूप लावून घेतलंय. ह्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊयात आणि हे प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे. चमच्याने पसरवू शकता किंवा वाटीच्या प्लेन तळाने सुद्धा मिश्रण पसरवू शकता. मिश्रण प्लेन पसरवून घेतल्यानंतर मी वरून असे बदामाचे उभे काप करून घेतले ते ॲड करते. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेऊ शकता किंवा प्लेन ठेवला तरीही चालेल. आता हे अर्धा तास थंड करून ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. अर्धा तासात थंड झालंय, वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आवडीनुसार आकारात वड्या पाडू शकता. हे बघा किती छान वडी तयार झाली आहे. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि रेसिपीबद्दलचं तुमचं मत कमेंट करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.